पण त्यात काय अर्थ आहे? स्वपराक्रमानं संपादन केलेले राज्यवैभव प्रथम परक्याच्या पायी अर्पण करून नंतर त्याचा कृपाप्रसाद म्हणून फिरून उपभोगण्याची हाव धरणं म्हणजे शुद्ध मुर्दाडपणाचं लक्षण आहे. या समाधीच्या गर्भात शयन करणाऱ्या आपल्या पराक्रमशाली पित्यानं हा कदंबाचा राजमुकुट लोकांपुढे भिकेची झोळी पसरून कमवलेला नाही, तर स्वतःच्या बाहुबलानं कमवलेला आहे. तेव्हा आपणही तो स्वपराक्रमाच्या हक्काने शिरावर धारण केला पाहिजे. दुसऱ्याच्या दयेचे लांछन म्हणून करता कामा नये. त्यापेक्षा आपलं हे मानी मस्तक राजमुकुटावाचून विशोभित राहिलं तरी बेहतर. स्वातंत्र्याच्या वेडानं भ्रमिष्ट झालेली मी एक पागल बायको आहे हे अगदी खरं आहे. पण या दुनियेत पागल कोण नाही? हे जग म्हणजे एक जंगी पागलखानाच आहे. जगी हा खास वेड्यांचा पसारा माजला सारा. जगी हा खास वेड्यांचा पसारा माजला सारा. गमेया भ्रांत संसारी ध्रुवाचा वेड हा तारा. गमेया भ्रांत संसारी ध्रुवाचा वेड हा तारा. जगी हा खास वेड्यांचा पसारा माजला सारा. जगी हा खास वेड्यांचा पसारा माजला सारा. कुणाला वेड कनकाचे, कुणाला कामिनीचाचे, कुणाला वेड कनकाचे, कुणाला कामिनीचाचे, भ्रमाने राजसत्तेच्या कुणाचे चित्त ते नाचे, भ्रमाने राजसत्तेच्या कुणाचे चित्त ते नाचे. जगी हा खास वेड्यांचा पसारा माजला सारा. जगी हा खास वेड्यांचा पसारा माजला सारा. कुणाला देव बहकावी, कुणाला देश चळलावी, कुणाला देश चळलावी, कुणाला देव बहकावी, कुणाला देश चळलावी, कुणाची नजर धर्माच्या दिशेने धुंदली भारी, माझी नजर धर्माच्या दिशेने धुंदली भारी. जगी हा खास वेड्यांचा पसारा, माजला सारा. जगी हा खास वेड्यांचा पसारा, माजला सारा. अशा या विविध रंगांच्या पिशांच्या लहर बहरीनी, अशा या विविध रंगांच्या पिशांच्या लहर बहरीनी, पिशांच्या लहर बहरीनी, पिशांच्या लहर बहरीनी, पिशांच्या लहर बहरीनी. अशा या विविध रंगांच्या पिशांच्या लहर बहरीनी, दुरंगी दीन दुनियेची जवानी रंगली सारी, दुरंगी दीन दुनियेची जवानी रंगली सारी. जगी हा खास वेड्यांचा पसारा, माजला सारा. जगी हा खास वेड्यांचा पसारा, माजला सारा. गमेया भ्रांत संसारी ध्रुवाचा वेड हा तारा. जगी हा खास वेड्यांचा पसारा, माजला सारा. जगिया खास वेड्यांचा पसारा, माजला सार, माजला सार, माजला सारा.